मित्रांनो, PM किसान आणि शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत राज्य आणि केंद्र शासनाचे मिळून 500 रुपये दर महिन्याला सरकारकडून शेतकऱ्यांना देण्यात येतात. जवळपास PM किसान योजनेचं आता 19व्या हप्त्याचं वितरण होण्याचं बाकी आहे. जानेवारीमध्ये 25 जानेवारीनंतर या हप्त्याचं वितरण सुरू होईल असं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र त्यापूर्वी शेतकऱ्यांना काही गोष्टी कराव्याच लागणार, अन्यथा त्याच्याशिवाय या योजनेच्या लाभाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्याला जमा होणार नाही असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस या सुरुवातीला ही योजना जाहीर झाली तर त्यावेळेस शेतकऱ्यांकडून विविध प्रकारची कागदपत्र अपलोड करण्यात आली, त्याची पडताळणीही करण्यात आली. पडताळणी केल्याच्या नंतर त्याची KYC, eKYC ह्या प्रक्रियासुद्धा पूर्ण केल्या. त्याच्यानंतर जवळपास 18 हप्त्यापर्यंत त्याचा लाभ आतापर्यंत शेतकऱ्यांना मिळाला. मध्यंतरीच्या काळामध्ये परत एकदा eKYC केली, मात्र अर्ज भरताना सगळे कागद व्यवस्थित अपलोड केल्याच्या नंतर त्याच्यानंतर लाभ मंजूर झाल्याच्या नंतरही सरकारकडून वारंवार eKYC करायला सांगण्यात येतं. ते याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? या योजनेचा लाभ मिळतो, मात्र काही हप्ते मिळाल्यानंतर पुन्हा पुन्हा शेतकऱ्यांना कामधंदे सोडून eKYC करण्यासाठी सांगितलं जातं. कुठे खात्याला आधार लिंकिंग करण्यासाठी सांगितलं जातं. 2 महिने 3 महिने व्यवस्थित त्याचे हप्ते मिळतात, पुन्हा ते आधार डिलिंक होतं, कुठेतरी पुन्हा ते खातं डॉर्मॅट होतं, परत त्याला KYC करावं लागतं. हे सगळं जे काही सरकारचं आहे ते हे फक्त आणि फक्त तुम्हाला त्रास देण्याच्या उद्देशानं आहे आणि असाच प्रश्न शेतकऱ्यांकडून आता याबाबत वारंवार विचारला जात आहे. PM किसान सन्मान योजनेत पात्र लाभार्थ्यांची संख्या जवळपास 96,67,000 एवढी आहे आणि त्यात भूमी अभिलेख नोंदीप्रमाणे जवळपास लाभार्थ्यांची संख्या ही 95,95,000 इतकी असून अजूनही 78,000 म्हणजे 1 लाखाच्या जवळपास लाभार्थ्यांच्या भूमी अभिलेखच्या नोंदी अद्ययावत केलेल्या नाहीत. राज्य सरकारच्या ॲग्रीस्टॅक या योजनेतून आधार जोडणी आणि शेतकरी ओळख क्रमांक देण्यात येणार आहे. म्हणजे सरकारकडून एक आता शेतकऱ्यांसाठी या PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी एक युनिक ID प्रमाणे एक संकेतांक शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या 20 हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आता कुटुंबातील सर्व सदस्यांचा आधार क्रमांक जोडणी करणं हे बंधनकारक असल्याचं सरकारकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. शेतकरी ओळख क्रमांक हा सुद्धा आता बंधनकारक करण्यात आलेला आहे. त्याच्याशिवाय हे हप्ते मिळणार नाहीत. येत्या 25 जानेवारीनंतर 19व्या हप्त्याचं शेतकऱ्यांना वितरण करण्यात येणार आहे.
ही अट या हप्त्याला जरी लागू नसली तरी 20वा हप्ता मिळण्यापूर्वी तुम्हाला ही प्रक्रिया पूर्ण करावीच लागणार आहे. सध्या नवीन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना पती पत्नी तसेच कुटुंबातील 18 वर्षाच्या खालील सदस्यांची आधार नोंदणी करणं हे आता सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर eKYC प्रमाणीकरण केलेल्यांची संख्या जवळपास 95,16,000 एवढी आहे. तर अजूनही 1,89,000 शेतकऱ्यांची eKYC पूर्ण केलेली नाही. बँक खात्याशी संलग्न आधार करणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या ही जवळपास 94,55,000 एवढी असून अद्याप जवळपास 1,98,000 शेतकऱ्यांनी ही अट पूर्ण केलेली नाही. तसेच अर्जाला स्वयंमान्यता म्हणजे स्वयं घोषणापत्र ज्याप्रमाणे आपण म्हणतो तर न दिलेल्या शेतकऱ्यांची संख्या जवळपास 36,000च्या आसपास आहे असं सरकारनं त्यांच्या पोर्टलवर जाहीर केलेलं आहे. त्यामुळेच या योजनेच्या 19व्या हप्त्यासाठी राज्यातील जवळपास 92,42,000 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. तर 2019 पूर्वी जमीन खरेदी केलेल्या शेतकऱ्यांना जो काही लाभार्थीच्या नावावर पूर्वीची जी काही जमिनीची नोंद होती तर ती नोंद या सिस्टममध्ये म्हणजे जे सरकारचं पोर्टल आहे तर त्याच्यामध्ये ती अपडेट झालेली नाही. त्यामुळे हे सगळे सोपस्कार तुम्हाला करावे लागणार. सोबतच आयकर भरणारे जे काही शेतकरी आहेत, इन्कम टॅक्स भरणारे, तर ते या योजनेतून बाद करण्यात येणार आहेत. नियमानुसार जे शेतकरी PM किसान योजनेचा लाभ घेतात, मात्र जर शासकीय, निमशासकीय, शासन अंगीकृत संस्था किंवा स्वायत्त संस्था यांचे जर ते कर्मचारी असतील किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणी सदस्य त्याचे कर्मचारी असतील, अशा सदस्यांना यातून वगळण्यात येणार आहे. पेन्शनर असतील, नोंदणीकृत डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, CA असतील, आर्किटेक्ट यांच्यासह सलग IT return म्हणजे आयकर भरणारे शेतकरी सुद्धा यातून वगळण्यात येणार आहेत. म्हणजे सरकारनं जवळपास प्रत्येकाला पॅन कार्ड कंपल्सरी केलेला आहे. म्हणजे जी कुटुंब दारिद्र्य रेषेच्या खाली आहेत, जे रोजगार हमीच्या कामावर ज्यांची नोंद आहे, जे रोजगार हमीचं वेतन घेतात, अशा कुटुंबांना सुद्धा त्या व्यक्तीला खातं काढण्यासाठी बँकेचं किंवा वेगवेगळ्या कामासाठी पॅन कार्ड हे काढायला भाग पडलं. आणि सरकारनं काही दिवसांपूर्वी घोषणा करून पॅन कार्ड आणि आधार कार्ड एकमेकाला जोडायला सांगितले. ज्यांनी जोडले नाही त्यांच्याकडून 1000 रुपये आणि 200 रुपये त्या जोडणीचं शुल्क म्हणजे ऑनलाईन फी असे 1200 रुपयाने हे लोक मातीत घातलेले आहेत. तर सरकारला एनकेन प्रकारे तुम्हाला आम्हाला जगू द्यायचं नाही, ह्या फुकट्या योजना चालवायच्या, त्याच्यामागे कागदाचा ससेमिरा लावायचा आणि ही कागद जमा करता करता तुमची आमची अर्धी एनर्जी त्याच्यामध्ये खलास होते. आणि मग अशा स्थितीमध्ये तुम्ही आम्ही कुठेतरी या सरकारचे आर्थिक गुलाम बनलेले असतो. अशा स्थितीमध्ये सरकारला फक्त आमचं एवढंच सांगणं आहे की हे भीक नको पण तुमचं कुत्रा आवरा.
आणि द्यायचं जर असेल तर आमच्या शेतमालाला भाव द्या, कष्टाला दाम द्या. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.